शेंगदाणे तळून घेऊ. शेंगदाण्यांचा आवाज आला की समजायचं आपलं शेंगदाणे तळे. गॅस बारीक करू आणि शेंगदाणे काढून घेऊ आपण. आता खोबऱ्याचे काप तळून घेऊ. तळून तयार आहे, आपण काढून घेऊ. त्यात आपण काजू घेऊ तळून. आपण पोहे तळून घेऊ. आपण चिवड्यासाठी पोहे तळून घेतले, त्यामध्ये डाळ टाकूया. भाजकी डाळ आहे, ते काजू, खोबऱ्याचे काप आणि शेंगदाणे. त्यामध्ये आपण मसाला टाकूया. चिवडा मसाला घेतलाय तो टाकू. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि पिठी साखर टाकूया आणि मिक्स करून घेऊ सगळं. हाताने मिक्स करा, कारण हाताने मिक्स केल्यावर सगळीकडून व्यवस्थित मिक्स होतं. पिठी साखर आणि चिवडा मसाला तुमच्या अंदाजाने टाका. इथं आपला चिवडा तयार आहे.